कबूल. हो, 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 हो. ऐ, प्याडवालं. हा? कासरा तोडते ती लगी हेच. मग मला सांगा, अशी गाणे म्हणल्यावर, लावण्या म्हणल्यावर आंबाबाई खंडोबा राहतील का इथं? राहतील का मॅडम? पदरावरती जर तारेचा लावणी मोर नाच राहावा, आई मला नेसव शालू नवा. सुलोचना चव्हाण मॅडम यांची लावणी आई. आणि लावण्या लोकगीतं बघण्यासाठी आपल्याला ऑर्केस्ट्रा आहे, लोकनाट्य आहे नाही का, धुमाकूळ आहे, अजून डीजे शो आहे. पण या कार्यक्रमामध्ये प्रॉपर जागरण गोंधळाचाच कार्यक्रम झाला पाहिजे असं माझं मत आहे. हा, साहेबांच्या आवडीचं गाणं आहे, खूप सुंदर गाणं आहे. कार्यक्रम सुरू करण्याची केली घाई, बघा कार्यक्रम सुरू करण्याची केली घाई, अजून नवरी नवरदेवाचं बक्षीस आलं नाही.
आहा, मस्त,
झाली का नाही पण काही?
बरोबर आहे.
वडा ढोलकीवाला वारा ढोलिया गुरुवर्य चंदनजी कांबळे यांचे बंधू, सुंदर ढोलकी वादक. क्या बात, होऊ दे धिंगाणा. आहा, वा वा, आहा, बर नेत्राव, अग हो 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 नेत्राव, माघे देखो माघे.
ओ हो, दोन मिनिटं, दोनच मिनिटं. अह, क्या बात है ढोलिया, वा वा वार ढोलिया, जोरदार टाळ्या महिला मंडळ आमच्या ढोलकी पट्टूसाठी. याच ठिकाणी मास्तर, क्या बात. या ठिकाणी अनिलजी गायकवाड छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने एक हजार एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे. महिला मंडळ टाळ्या फिळ्या वाजव चाल, वाजल्या काय? धन्यवाद जी. लगेच याच ठिकाणी नवरदेव आलं काय बक्षीस? डॉक्टर आहेत का ते? वा वा, डॉक्टर साहेब आहेत आणि विशेष म्हणजे नवरदेव आहेत. म्हणजे आश्चर्यच आहे का नाही? मुलं अगोदर काय करतात माहिती आहे का? नवरदेव आधी काय करतात, लग्न करतात आणि मग बाकीचं बघतात. त्यांनी अगोदर डॉक्टर झाले तर मग लग्न केलंय. क्या बात, जोरदार टाळ्या. त्यांच्या वतीने बक्षीस आलंय. डॉक्टर आकाश यांच्या वतीने एक हजार एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. आणि नवरीबाईचं सुद्धा बक्षीस आहे. आमच्या नवरीबाई सुद्धा गपचीप बसते नाही तर त्यांनी सुद्धा बक्षीस दिलंय. त्यांचं नाव आहे, क्या बात, दोघं नवरा बायको डॉक्टर आहेत ते.
माझ्या वतीनं जर कोणतं पेशंट आलं तर नीट करा बरं का. महिला मंडळ मॅडमसाठी साहेबांसाठी जोरदार टाळ्या. डॉक्टर आदिती मॅडम यांच्या वतीने सुद्धा एक हजार एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. इकडं पाना टाळ्या वाजा म्हणले कसं जीवावर यायला लागलंय. महिला मंडळ पुरुष बांधवांसाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं. पुरुष बांधव आमच्या महिला मंडळासाठी टाळ्या वाजवा बरं. दोन चारच. शाहीर बसा, असंच असंच बसा. नवरी नवरदेव पाचशे रुपयाचं बक्षीस दोघांच्या वतीने मनपूर्वक आभार, धन्यवाद. बघा तुमच्यासाठी खास गाणं आहे, तुमच्यासाठी तुमच्यासाठी गाणं असं आहे. आली अरमाळ्याचे झुळक वारा लागलं वाही लागा, आली अरमाळ्याचे झुळक वारा लागलं वाही लागा. ओ ताई सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग.
आली अरमाळ्याचे झुळक वार लागलं वाहिला ग, आली अरमाळ्याचे झुळक वार लागलं वाहिला ग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग.
चलो हो अंतःकरणापासून येडू गात तुझं गाणं, तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं ग पान.
तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान. तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान.
आयुष्यभर गातो येडू तुझं गाणं, तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं ग पान.
तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान. तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान.
तुझ्या कृपेनं काळ माग नाही राहिला ग, तुझ्या कृपेनं काळ माग नाही राहिला ग. ओई सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता ग येडू आली पान खायला ग, सोडा तिला रस्ता येईल ग येडू आली पान खायला ग.
क्या बात, आहा, आयुष्यभर राहो असा तुझं माझं नातं. क्या बात. या ठिकाणी साहेबांचं आगमन झालं आहे. महिला मंडळ साहेबांसाठी जोरदार टाळ्या. आयुष्यभर राहो असं तुझं माझं नातं, माझ्या पूर्व पुण्याईचा घाल पानामध्ये कात.
माझ्या पूर्व पुण्याईचा घाल पानामध्ये कात, माझ्या पूर्व पुण्याईचा घाल पानामध्ये कात.
तुझ्या भक्ती रसामध्ये माय मी लागलो नाही लागा, तुझ्या भक्ती रसामध्ये माय मी लागलो नाही लागा, तुझ्या भक्ती रसामध्ये माय मी लागलो नाही लाग. सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला, सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग, सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग.
चला अहो. गाण्याचे लेखक कवी गुरुवर्य साजनजी बेंद्रे लिहितात, अमोल दादा सकट म्हणतात, आहे जो हरी जिवंत. या ठिकाणी नवरी नवरदेवाची ववळणी पाचशे एकावन्न रुपयाचं बक्षीस या ठिकाणी पाठवलं. मॅडमचा मनपूर्वक आभार, धन्यवाद. आहे जो हरी जिवंत तुझ्या गाण्यात रंगणार, जळणार जळा पानसाजेंच रंगणार.
जळणारा जळा पान साजन रंगणार, जळणारा जळा पान साजन रंगणार,
आ बघा, आहे जो हरी जिवंत तुझ्या गाण्यात रंगणार, जळणाऱ्यांनो जळा पानराम भाऊच रंगणार.
जळणारा जळा पान साजन रंगणार, जळणारा जळा पान साजन रंगणार.
सांग यशस्वी शब्द अमोल कुणाचे नाही लागा, सांग यशस्वी शब्द अमोल कुणाचे नाही लागा. नवरी नवरदेवाच्या वतीने एकावन्न रुपयाची सुद्धा ववळणी आली गरीबाला. सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला, सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग, सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग, सोडा तिला रस्ता येईना ग, येडू आली पान खायला ग, सोडा तिला रस्ता येईना ग, येडू आली, सोडा तिला रस्ता येईना ग, येडू आली.
पान खाय सोडा तिला रस्ता यायला,
आहा.
सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग. याच ठिकाणी.